पत्रकार मित्रांनो, महाराष्ट्रातच नाही तर देशामध्ये चर्चेला झालेला विषय जो आहे, नाही, अतिशय दुर्दैवी आहे. नीटच्या त्या स्कॅममध्ये लातूरचं नाव येणं हे लातूरच्या शैक्षणिक परंपरेला काळीमा फासणारं नाव आहे. खरोखरच लातूरची बदनामी त्यामधून झाली आहे, पण काही निवडक लोकांनी ती बदनामी करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळं काही थोडं डॅमेज जरी झालं असलो तरी येणाऱ्या काळामध्ये आपली संस संस्कृती जी आहे ते भरून काढेल. जे काय चाललं आहे ते सी बी I enquiry चालली आहे, सी बी I आपल्या पद्धतीने तपास करते आणि योग्य ते त्यात लवकरच बाहेर येईल.
पेपर फुटी प्रकरणामध्ये आपण लक्षवेधी केली.
म्हणूनच म्हणून पेपर फुटीचा पेपर फुटीचा कायदा करण्याची माझी मागणी दोन वर्षापासूनची आहे. ती मागणी मी केल्यामुळं तुम्ही आता पाहिलं की माननीय देवेंद्रजींनी माझं नाव घेऊन रिप्लाय दिलेला आहे उत्तरामध्ये आणि पेपर फुटीचा आता कायदा झाला आहे. मला आनंद आहे की यामुळं ह्या ज्या तोतयागिरी आहे, फसवेगिरी आहे, बनावट मार्किंग देणे आहे किंवा काय संकेतस्थळ निर्माण करणे आहे याला आळा बसेल. आणि काय जे मोठ्या एजन्सी आपण हायर करतो शासनाच्या माध्यमातून त्या एजन्सीत एक कोटी दंड आपण करणार आहे आणि त्याला पनिशमेंट खूप मोठी आहे. याही विषयामध्ये मोठा कायदा, पाच वर्ष सक्त सक्त मजुरी, दहा लाखाचा दंड, त्यामुळे इथून पुढे कुणीही डेअरिंग करेल पेपर फुटायची मला असं वाटत नाही. त्यामुळं मी शासनाचं अभिनंदन करतो आणि आभारी मानतो की विद्यार्थ्यांची मागणी ग्राह्य धरून पेपर फुटीचा कायदा केला, याबद्दल मी मनस्वी आनंदी आहे.
या अधिवेशनामध्ये आपल्या मतदारसंघातले काय महत्त्वाचे लक्षवेधी विषय?
मतदारसंघ म्हणून हा एक असं शहर आहे, खरं म्हणजे मला आश्चर्य वाटतं की महाराष्ट्रामधल्या कुठल्याही शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, महात्मा बसवेश्वरांचा पुतळा जिथे जिथं आहे तिथं आहेच आहे, पण औशामध्ये कुण्याच महापुरुष पुतळा नाही. मग मी संकल्प केला आहे की एक मोठं पार्क डेव्हलप करून पाच सहा महापुरुषाचे पुतळे एकाच जागी करण्याचा संकल्प मी वेळोवेळी बोलून पण दाखवला आहे, त्या त्यावेळेस प्रेसला पण आलेला आहे. त्यामुळे माझं लक्ष नाही असं नाही, माझं लक्ष आहे आणि ते अंडर वन कंपाऊंड हे सगळे पुतळे राहतील आणि एक चांगला निगा राखली जाईल असा माझा प्रयत्न आहे, ते करणार आहे.
मागच्या दौऱ्यामध्ये मंत्र्यांनी.